श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून 2 वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी 24 जुलैला सकाळी 7:30 सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 जुलै रोजी सकाळी 4:19 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे 24 जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही sankashti chaturthi बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपतीच्या कपाळावर ही एक वस्तू लावायची. ही वस्तू लावल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार, ज्यामुळे आपल्या मुलांची, आपल्या पतीची, आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे.
हे मिळत राहील.
स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला जलसुद्धा अर्पण करायचं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात. 11 पळी पाणी तुम्हाला अर्पण करायचं. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. आणि हे जे पाणी आहे किंवा हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर हे जे तीर्थ आहे ते आपल्या घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यांना तुम्ही मोदकाचा नैवेद्य अर्पण करू शकतात किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही काही नाही करू शकले तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. अशा रीतीने विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल त्याचबरोबर दुर्वासुद्धा अर्पण करायला लावायचे आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही म्हणता येणार असेल तर तुम्ही पठण करा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गणेश चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसंच तुमच्या मुलांकडनं तुम्हाला जे आहे 108 वेळा गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप हा करून घ्यायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा त्यांच्याकडनं जप करून घेतला तरीही चालणार आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. ह्या सर्व गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि जर ह्या सेवा आपल्या मुलांनी केल्या तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. अगदी लहानात लहानपासून मोठ्यात प्रत्येक जण हा उपाय जो आहे तो करू शकतो. कुंकवाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व हे दिलं जातं. कुंकवाला शुभतेचं प्रतीकसुद्धा म्हटलं जातं आणि शास्त्रानुसार गणपती बाप्पांना कुंकू अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळावर आपल्याला जी वस्तू लावायची ते म्हणजे शेंदूर. पण हे शेंदूर लावायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. त्याकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं शेंदूर हा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा तुम्ही पाणी टाकलं तरीही चालणार आहे आणि त्यापासून एक गंध हा तयार करायचा आहे. आणि त्यानंतर हा गंध जो आहे आपल्या करांगळी शेजारीचं जे बोट असतं ज्याला अनामिका म्हणतात त्याने आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर हा शेंदूर जो आहे तो लावायचा. शेंदूर लावल्यानंतर आपल्याला 5 अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजे 5 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळसुद्धा आपल्याला त्या टिळ्यावर चिकटवायचे आहेत. जेव्हा आपण शेंदुराचा टिळा जो आहे गणपती बाप्पांच्या कपाळावर लावणार आहे त्यावेळेस लगेचच तो टिळा जो आहे आपल्या कपाळावर सुद्धा शेंदुराने लावून घ्यायचा. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना ह्या गणपती बाप्पा पूर्ण करतात, त्याचबरोबर आपल्याला सौभाग्याची सुद्धा प्राप्ती होते.
जेव्हा हा टिळा आपण गणपती बाप्पांच्या कपाळावर लावणार तेव्हा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही गणपती बाप्पांना बोलायची, जी पण तुमची इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. हा उपाय केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छाही गणपती बाप्पा पूर्ण करतात. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव खूप मोठा आहे, कारण ज्या वस्तू गणपती बाप्पांना प्रिय आहेत त्या वस्तू जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केल्या मनोभावे तर आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.